नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मेथी डिंक ड्रायफ्रूटचे लाडू करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी 50 ग्राम मेथ्या घेतल्या होत्या, त्या भाजून आणि पूड करून तुपामध्ये भिजत ठेवल्या आहेत. तर ह्याची सविस्तर कृत म्हणजे कसं काय मी भिजवली ती पुढे व्हिडिओ शेअर करतच आहे. इथे अर्धा किलो सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धा किलो खारीक पावडर घेतलेली आहे. ही मी विकतच खारीक पावडर आणलेली आहे, तुम्ही खारीक आणून घरी पण पावडर करू शकता. 700 ग्राम गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. आणि आता ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी तुम्हाला कसं वजनी प्रमाण घेतलं ते सांगते. तर ते 100 ग्राम बदाम, 100 ग्राम काजू, 50 ग्राम पिस्ते घेतलेले आहेत, 100 ग्राम अक्रोड, 100 ग्राम ही कलिंगडाच्या बिया, 100 ग्राम इथे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. ही सुंठ पावडर आहे साधारण अर्धी वाटी, वेलची जायफळ पूड, हे आहेत गोडांबी म्हणजे बिब्याच्या बिया असतात, गोडांब्या पण म्हणतात याला. तुमच्याकडे मिळाल्या तर नक्की टाका, खूप औषधी असतात. तर 100 ग्राम गोडांबी घेतलेली आहे, 100 ग्राम इथे आळशी घेतलेली आहे, 150 ग्राम डिंक आहे, 100 ग्राम शेपा घेतलेले आहेत, 100 ग्राम आळीव, 100 ग्राम तीळ, 50 ग्राम खसखस आणि इथे 50 ग्राम ओवा घेतलेला आहे. तर आता इथे जरा आवाज थोडासा तुम्हाला मध्ये जास्त येत असेल, बाजूला कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे त्यामुळे मध्ये मध्ये डिस्टर्ब होतंय, पण समजून घ्या. 100 ग्राम इथे मखाने घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण तुपावर परतून घेऊया. या 50 ग्राम मेथी आहेत. आता या मेथ्या आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत, कोरड्याच भाजायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, जास्त फास्ट गॅसवर नाही भाजायच्या आहेत मेथ्या. मेथ्या भाजून झालेल्या आहेत. खूप जास्त मेथ्या भाजल्या की त्यांचा कडवटपणा वाढतो, त्यामुळे हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहेत. आता ह्या मेथ्या गॅस बंद करते आणि गार करून मग हे मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. मेथ्या आपण हलक्याशा गरम केल्या होत्या आणि आता गार झाल्यानंतर त्या बारीक मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. आता काय केलं आहे मी, तूप हे गरम नाही केलं तर फक्त वितळून घेतलेले आहे तूप. आणि आता ह्या ज्या मेथ्या आहेत ना, मेथी पावडर ही तुपामध्ये आपल्याला साधारण 2 दिवस भिजवून ठेवायचे, म्हणजे तुपामध्ये भिजवून 2 दिवस तरी ही ठेवून द्यायची आहे तशीच. सगळ्या मेथ्या मी आता ही पावडर सगळी घालते यामध्ये. सर्व मेथी पावडर मी तुपामध्ये घातली आहे आणि गुठळ्या वगैरे सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, हे असं आपल्याला हे 2 दिवस तरी ही मेथी पावडर तुपामध्ये भिजवल्यानंतर मग लाडू करायला घ्यायचे आहेत. तर आपण आता थांबूया 2 दिवस. आणि तुमच्याकडे जर 2 दिवसांचा वेळ नसेलच तर तुम्ही 7-8 तास तरी ही अशी भिजवून ठेवायची तुपामध्ये. आणि आता आज मी ही भिजवली ना तर दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची आहे.
म्हणजे चांगली ती मुरते तुपामध्ये आणि भिजते चांगली, म्हणजे कडवटपणा ह्याचा कमी होतो थोडा. सर्वात आधी आपल्याला सर्व हे साहित्य जे आहे काही तुपावर परतून घ्यायचं आहे. डिंक आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. तर आधी मी खोबरं भाजून घेते कोरडंच आणि मग इतर साहित्य आपण एक एक करून तुपावर परतून घेऊया. सर्वात आधी मी हे खोबरं जे किसून घेतलेले आहे ते तुपावर नाही, कोरडंच थोडंसं भाजून घेते चांगलं. सध्या थंडी सुरू आहे तर हे मेथी डिंकाचे लाडू नक्की करून बघा. आणि कसं मुलं पण हे खातात, कारण की आपण ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले आहेत आणि मेथ्या चांगल्या भिजवून घेतलेल्या आहेत, तर कडू पण थोड्या कमी लागतात. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तेव्हा खोबरं भाजून झालं आहे, आता मी काढून घेते हे खोबरं. चला तर खोबरं भाजून झालं आहे, आता तूप घालते मी कढईत आणि डिंक तळून घेते. तूप गरम झालं आहे, आता थोडा थोडा करून मी डिंक तळून घेते. चांगला फुलवून घ्यायचा आहे डिंक. हा बघा डिंक मस्त फुललाय, आता मी काढून घेते आणि सर्व डिंक असा तळून घेते. मेथीचे लाडू करताना बरेच जण गव्हाचं पीठ पण वापरतात, छान बाइंडिंग येते त्याने. पण असे पण तुम्ही तूप वगैरे व्यवस्थित असलं ना की हे असले ड्रायफ्रूट आणि मेथी डिंकाचे लाडू पण छान वळता येतात. तुम्हाला जर हवं असेल गव्हाचं पीठ तर इथे तुम्ही तुपामध्ये मस्त एक वाटी गव्हाचं पीठ ह्या प्रमाणामध्ये भाजू शकता आणि ते देखील तुम्ही लाडू बांधताना ॲड करू शकता. चला तर आता डिंक तळून झालंय, आता त्याच कढईमध्ये मी थोडं पुन्हा तूप घालते आणि हे मखाणे थोडे परतून घेते तुपावर. चला तर मखाणे पण मस्त तुपामध्ये परतून घेतलेत. आता मी हे काढून घेते आणि ड्रायफ्रूट्स तुपावर परतून घेते. तूप घालते, आधी बदाम थोडे परतते आणि मग इतर साहित्य घालते, कारण की बदाम थोडेसे वेळ लागतो परतायला. सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवर हे सगळं जे इतर साहित्य देखील आहे सगळं मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून परतून घ्यायचं आहे. खूप जास्त गॅस हाय करायचा नाही आहे, नाहीतर मग ते सगळं करपून जाईल.
काजू, पिस्ता आणि अक्रोड. ड्रायफ्रूट तुम्हाला समजा कोणते जास्त कमी करायचे असतील ते तुम्ही करू शकता. असं नाही की मी सांगितलंय तेच प्रमाण घ्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकता किंवा कमी पण करू शकता. आता ह्या भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडाच्या बिया पण घालते. किंवा ड्रायफ्रूट पण आता मस्त तुपामध्ये परतून झालेत. आता मी हे काढून घेते. मगाशी मी बेदाणे म्हणजेच मनुकं सांगायला विसरलेली साहित्यामध्ये, तर 50 ग्रॅम मी बेदाणे पण असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे पण आपल्याला तुपावर परतून घ्यायचे. मनुकं पण छान परतून झालेली आहेत. आता मी ही काढून घेते. आता पुन्हा 1 चमचा तूप घालते. आणि हे जी गोडांबी आहे ती पण तुपावर परतून घेते चांगली. गोडंबी पण परतून झाली आहे तुपामध्ये, आता काढून घेते. पुन्हा थोडं तूप घालते. आणि आळीव जो आहे तो पण भाजून घेते. आळीव पण आता तडतडायला लागलाय, छान परतून झालाय. आता मी हा काढून घेते. आता पुन्हा थोडं तूप घालते आणि ही जी आळशी घेतली आपण ती परतून घ्यायची आहे तुपामध्ये. हे तीळसुद्धा मी आळशीसोबतच परतून घेते. तीळ आणि आळशी पण आता मस्त तडतडायला लागली आहे. तुम्हाला आवाज पण येत असेल. आता मी ही काढून घेते. आता शेपा आणि ओवा.
हे पण भाजून घेते. हे आपण कोरडंच भाजलेलं आहे. ओवा आणि शेपा पण मस्त कुरकुरीत भाजलेत. आता काढून घेते मी. आता ही जी खसखस आहे ना, ही कोरडीच भाजून घ्यायची आहे. मी खसखस कशी तशीच घालते लाडवांमध्ये. तुम्ही जर वाटून तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक दळून पण घालू शकता. खसखस पण भाजून झाली आहे. खसखस भाजायला काही जास्त वेळ नाही लागत. आता मी ही काढून घेते. आणि आता सगळ्यात शेवटी आपलं राहिलं आहे खारीक पावडर भाजायची. तर आता पुन्हा मी 1 ते 1.5 चमचा तूप घेते. तूप वापरताना कुठेही कंजूशी करायची नाही आहे, कारण की थंडीमध्ये तसंही तूप खाल्लेलं शरीरासाठी चांगलंच असतं आणि तुपामुळे लाडू पण छान बांधता येतात, चांगलं बाइंड येतं. आता मी अर्धी आता घातली आहे भाजायला आणि अर्धी नंतर घालते. आता ही देखील मी थोडीशी परतून घेते. ही बघा खारीक पावडर पण मस्त तुपावर एकदम परतून घेतली आहे. कलर बघा चेंज झाला आहे. आधी ही अशी होती आणि आता परतल्यानंतर तुपावर भाजल्यानंतर अशी झाली आहे. आता मी ही काढून घेते आणि सर्व खारीक पावडर भाजून घेते. चला तर आता सर्व साहित्य आपली तयारी झालेली आहे. सगळं मस्त तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि मग लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी मी एक एक साहित्य आधी मिक्सरमध्ये दळून घेते. आधी मी हे खोबरं 2 बॅचमध्ये दळून घेते बारीक. हे बघा खोबरं बारीक करून झालेलं आहे. खोबरं बारीक करून झाले. आता हे ड्रायफ्रूट देखील मी बारीक करून घेते. तुम्हाला जसे तुकडे छोटे मोठे हवेत त्याप्रमाणे तुम्ही वाटून घ्यायचे. हे बघा ड्रायफ्रूट मी असे दळून घेतलेले आहे. आता ही गोडांबी आहे, ही पण मी मिक्सरमध्ये काढून घेते आणि ही पण वाटून घेते. गोडांबी पण आता काढून घेते. तुम्हाला कसं म्हणजे सगळं दळायचं आहे ना, थोडेसे भरड हवे असतील तर थोडंसं जाड वाटायचं आहे. आता हे जे आपण तीळ आणि आळशी तुपावर परतून ठेवली आहे, ही पण आता मी दळून घेते. हे बघा तीळ आणि आळशी पण वाटून घेतली आहे मी. आणि आता ह्यामध्ये मी ओवा आणि शेपा दळून घेते.
ओवा आणि शेपा पण मस्त बारीक दळून घेतला आहे, आता तो पण मी घालते यामध्ये. आणि आता हे जे मखाणे आहेत हे घेते मी बारीक करून. हे बघा, मखाणे पण बारीक करून घेतले. आता काय करायचंय, हे जे डिंक आहे ना, तुम्ही हवं तर मिक्सरला पण बारीक करू शकता, पण मी पावभाजी मॅशरने असे कुस्करून घेते, म्हणजे थोडेसे तुकडे राहिले की छान वाटतं लाडूमध्ये. तर मी आता हे पावभाजी मॅशरने मॅश म्हणजे तुकडे करून घेते बारीक. हे बघा, हे असं हवं तर तुम्ही वाटीने वगैरे असे कुस्करून घ्यायचं आहे, हा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरला पण मिक्सरला एकदम मग कसं बारीक होतो तो ना. हे बघा, डिंक पण मस्त आता बारीक करून घेतलं आहे मी. आता हे मी मोठ्या परातीमध्ये हे सगळं शिफ्ट करते, म्हणजे आपल्याला अजून यामध्ये खारीक पावडर पण मिक्स करायची आहे ना, तर मग सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. खारीक पावडर पण ह्यामध्ये मिक्स करते मी. मनुकं, आळीव, सुंठ पावडर, वेलची जायफळ पावडर आणि ह्या ज्या मेथ्या भिजवून ठेवल्या होत्या त्या देखील घालते यामध्ये. आणि खसखस. आणि आता हे हातानेच मी चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे मेथी पावडर वगैरे सगळीकडे लागेल. दोन्ही हातावर असं पाहिजे तर चोळून घ्यायचं आहे सगळं साहित्य. दोन्ही हाताने असं मस्त मिक्स करून घेतलं आहे मी सगळं साहित्य. शक्यतो मिक्स करायला थोडं मोठं भांडं घ्या, म्हणजे चांगलं तुम्हाला एकसारखं मिक्स करता येईल.
आता जे मिश्रण आपण लाडवांचं तयार केलं होतं ते मी असं दोन भाग केलेले आहेत, म्हणजे एकत्र लाडू वळायला त्रास नाही होणार. तर आपण पाक करणार आहोत. जो गूळ घेतला आहे ना तो पण अर्धाच घेणार आहोत आणि त्याचा पाक नाही म्हणजे गूळ वितळवणार आहोत. आणि मग सध्या ह्या परातीत जेवढं मी ओतलं मिश्रण त्याचे लाडू करणार आहोत. म्हणजे एका वेळेला जर सगळ्यात आपण मिश्रण ओतलं तर म्हणजे दोन माणसं असतील, म्हणजे दोघी जणी वळायला, तर तसं नाही, पण एकटीने वळायचे असतील तर मग थोडे थोडे वळायचे आहेत, नाहीतर मग काय होतं गार झालं ना मिश्रण की लाडू वळायला त्रास होतो. चला आता आपण गूळ वितळवून घेऊया. इथे मी 1-1.5 चमचा तूप घालते आणि गूळ घालते. गूळ तुम्ही अजून हवं तर बारीक करून घ्यायचे, माझ्याकडून थोडे तुकडे मोठे राहिलेत. आणि 2-3 चमचे पाणी घालते. जास्त पाणी नाही घालायचं आहे, फक्त वितळण्यापुरतं पाणी घालायचं आहे. आणि आपल्या ह्याला काही असं घट्ट पाक वगैरे करायचा नाही आहे. तुम्हाला जर कडक थोडेसे लाडू हवे असतील तर तुम्ही थोडासा पाक त्याप्रमाणे घट्ट करायचा आहे, पण मी जास्त घट्ट पाक करत नाही, फक्त गूळ थोडासा विरघळून घेते आणि 1-2 मिनटं उकळला की मग आपण जे लाडवांचं मिश्रण केले त्यामध्ये ओतणार आहोत. आता हा गूळ मी पूर्ण विरघळून घेते चांगला. गॅसची फ्लेम मीडियम केली. गूळ पूर्णपणे विरघळले. आता अगदी 1 मिनटभर फक्त मी उकळवते आणि मग हा आपला गॅस बंद करून हा जो गूळ पाक केलेला आहे, पाक नाही आपण केलेला आहे, फक्त विरघळून घेतला आहे, तर हे विरघळलेला गूळ आपण लाडवांच्या मिश्रणात घालणार आहोत. तर आता आपण हा जो गूळ ठेवला आहे हा बघा, हा गरम गरम गूळ आपल्याला या लाडवांमध्ये मिश्रणामध्ये ओतायचा आहे. आणि सध्या आपण चमच्यानेच हा मिक्स करणार आहोत कालथीने, आणि नंतर मग हाताने चांगला मिक्स करून लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आहे बघा, हात आपल्याला घालता येत आहे, जसं सोसवेल तसं मग हाताने हा मिक्स करायला घ्यायचा आहे. चांगलं मी गूळ सगळीकडे मिक्स करून घेते. एकदाच गूळ घातला मग काय होतं की गार झाल्यावर आपल्याला लाडू वळायला थोडा त्रास होतो. गरम गरम हे कोमट असताना लाडू पटापट पटापट वळले जातात. तेव्हा सगळं चांगलं मिक्स झालं आहे. आता तुम्हाला किती छोटा मोठा हवा आहे त्याप्रमाणे हे बघा इझिली लाडू वळता येतात.
आता सर्व लाडू मी असे तयार करून घेते. तर मंडळी, हे बघा, आपण जे साहित्य घेतलं त्यामध्ये एवढे सारे लाडू तयार झालेले आहेत आणि मस्त आता थंडी आहे तर असे हे पौष्टिक मेथी डिंक ड्रायफ्रूटचे लाडू तुम्ही करून खाऊ शकता. खूप पौष्टिक आहेत आणि तुम्ही साहित्य तर बघितलं असेल की किती प्रकारचं आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हे परफेक्ट लाडू तुमचे तयार होतात जे मी सांगितलं आहे साहित्य त्यामध्ये. हे बघा, एक मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त एकदम आपले लाडू हे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.